बाब्या म्हणायचा बाब्या.
बाब्या.
बोलो मम्मी त्याला.
चल बाबू, चल इकडे, चल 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 चल. बाबूला भात खायचे. मम्मी खा. खातोय.
कधी हाय करा. बस झालं.
जसं तेव्हा बोललो.
नाही एवढे चावत नाही ना.
चावत्या.
हा.
चांगला वर तोडी द्या.
हा, हा.
हम्म खावा ना.
थांब ना, मी काढतो ना खेकड.
इकडं वाकडा तिकडं, इकडं वाकडा तिकडा.
थांब हा. अरे हाय.
हाय हाय, खातो त्या.
तू खातो का खेकड पण?
मग मचकन दिवशी धरली ना.
चावेल का तुझ्या? मी
मग चावत्या. या खेकडा वाकडा तिकडा, खेकडा वाकडा तिकडा. हा
आहे आहे.
आहे ना.
बघू खेकड, खेकड बघू.
गावच्या दात घालवली.
थांब, तू बाजूला हो.
हे बघ. थांबा.
हे बघ इथं, हे बघ, हे बघ.
कुठे आहे का?
हा.
खेकडा वाकडा तिकडा आहे तो.
अरे.
हाय दा मावशी असे नऊ नाही.
आली का तिकडं?
थांबा थांबा.
अरे इथंच आहे ना.
तिथंच असं इकडं नाही जाऊ.
इकडं गेली.
गेले का?
नाही ना, आता गेली.
आतमध्ये गेले असेल. मकरमध्ये गेले.
ए,
बाबू धर रे, धर धर इकडे.
बाबू. हे दाखव रे, तुम्ही कुठे खेकडी पकडले?
अरे पिल्ल आहेत हे, नाही खाती, हे सफेद आहे ते.
खात्या खात्या.
अरे नाही खात बाबा, हे कुठं पिल्ल आहेत हे, सफेद आहेत, हे नाही खाती.
त्यांच्या बाप सफेद आता म्हणून ते सफेद.
नाही रे, असं कुठं? त्याचा बाप सफेद होता का?
हा.
अरे आई?
आई सफेद, आई बी.
हा.
हा.
नाही, काळ्या खेकडी खाता म्हणून म्हणलो.
या खात्या.
खाता का? चल, त्याचा बाप सफेद होता, मग खा मग.
हा.
चला मग.
सगळंच खातात.
खाता तुम्ही?
हा.
ए भाई, मला भाजीला बोलवलं का खायला तुम्ही?
कोण?
मला भाजी.
हा.
नक्की ना?
हा.
बघा.
भाजी बनवते ती, परत कालवण सगळं, पण भाकर बिकर सगळी तुम्हाला काढून देऊनच भाकर देऊ.
तुला येतं का?
हा.
मासे खातो का?
हा, समजा चालत, समजा चालत आम्हाला आम्हाला दुसरं काहीच नाही.
हा हा. पाखरं?
समजा चालत, पाखरं बिकरं समजा समजा पार एवढं गावात आहे ना तेवढं.
हा, सगळे पाखरं खाता.
हा, ते आहे ते नाही खात.
पाखरं काय नाही मारत हा?
गलून ना, गलून ना.
तुला जमत का?
हा, पण आमच्या गलून असल्या मग आम्ही मारू.
बरं. हा, चला आपली गाडी काढून निघू आता.
हा. गाडी गाडी.
जाऊ दे, चला.
हा.
बाळा हे दे ना.
मम्मी नाही, मम्मी साठी म्हणा.
मम्मीसाठी देऊ?
हा, मी दे.
बर, हे माझ्यासाठी ना?
अ?
माझ्यासाठी नाहीये.
का?
छान आहे.
आपण मी घेऊ ना तुमच्यासाठी.
माझ्यासाठी नंतर, अगोदर मम्मीसाठी.
अ? अ, मग तुम्हाला नंतर.
चला मग, चला. नंतर चला मग, चला.
रात्री सारखा बिबट्या दिसायला पाहिजे.